सर, आज पक्षाची अंतर्गत बैठक झालेली आहे. दादा आणि तुमच्या सगळ्यांच्या म्हणजे दादांच्या नेतृत्वाखाली बैठक झालेली आहे. काय नेमकं?
ते 5G live घे ना पटकन. Sunil Tatkare.
दुसरा टप्पा काल संपला. दुसऱ्या टप्प्याचं नियोजन हा विषय त्या ठिकाणी होता.
5G live घे. 5G live, 5G live, 5G live Sunil Tatkare.
त्याचबरोबर परवा प्रदेश अध्यक्ष आमची जी काही बैठक झाली त्याच्या अनुषंगाने सुद्धा मतदारसंघ निहाय काय आढावा केला, पक्षाच्या संघटनेची, पक्षाच्या संघटना सुद्धा करणे या संदर्भामध्ये
हां, 5G live घेतलं. Sunil Tatkare घे. हां, 5G live, 5G live, 5G live Sunil Tatkare.
लाईव्ह लहा घ्या बोला.
आजची बैठक त्या ठिकाणी.
खरं तर अजित पवारांना त्या दिवशी विरोधकांच्या मेळाव्यामध्ये बोलताना स्पष्ट केलं होतं की 60 जागा आपण तर लढणार आहोत,
लाईव्ह लहा घ्या ना, लाईव्ह लहा.
घेतलं
त्यापेक्षा किंबहुना जास्त जागा मिळण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. साधारणतः राष्ट्रवादी काँग्रेस किती जागांपर्यंत
त्या दिवशीच्या भाषणाचा कॉन्टेक्ट जर का तुम्ही पाहिला तर ते संख्याच तेवढी फक्त घेतली गेली.
अहो, 2 तास झाले चालू होतं, आता आले तर ऑन करू त्यांना सांगा.
सुनील?
त्यांना बोला फोन करा, त्यांना चालू
त्याच्या अगोदर जे काय
घेतलं.
कर.
बोलले होते किंवा त्याच्या अगोदरचा नंतर जे काय बोलले होते त्याचा त्याच्यामध्ये काय कुठे अंतर्भाव झाला नाही. त्यानंतर परवा जसं बावनकुळे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे परवा रात्री नागपूरला सुद्धा बैठक झाली.
ओके, हो, चालेल चालेल.
सर्वसाधारणपणाने काय सूत्र असावं या संदर्भामध्ये प्राथमिक चर्चा त्या ठिकाणी झाली.
ये पहिला.
आज त्याच अनुषंगाने पक्षाच्या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही बसलो होतो त्यावेळेला या संदर्भामध्ये आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली. प्रामुख्याने आम्हाला आता गणरायाचं आगमन होत असल्यामुळे काही काळ, काही दिवस ही जनसन्मान यात्रा थांबवावी लागेल. त्या कालावधीमध्ये सुद्धा पक्षाला काय कार्यक्रम देता येतील, पक्षाचे विविध सेल आहेत, युवक युवती, विद्यार्थी, महिला, इतर या सर्वांना सुद्धा काय काम द्यावं लागेल, याच विषयातून चर्चा आज आम्ही त्या ठिकाणी करतो.
या ठिकाणी आपली
पण आकडा काही सांगता येईल का? कारण की ज्या पद्धतीनं 60 जागांच्या आसपास तुमची मागणी आहे, अशी काही परिस्थिती आहे की अजितदादा स्वतः बातमी.
नाही, मी तेच उत्तर दिलं. 60 जागांच्या आसपास आम्ही लढणार होतो असं त्याच्यात अर्थ नव्हता. बोलण्याचा मध्ये अर्थ असा होता की 54 जागा मागच्या वेळेला आपण जिंकलेल्या होत्या, त्याचबरोबर ती आपल्यासोबत जे काही अपक्ष जोडलेले आहेत आणि इतर जे काय जोडले आहेत ती 60च्या आसपास संख्या आहे, ते धरून तुम्ही पुढे चला असं त्या बोलण्याचा त्या ठिकाणचा त्या दिवशीचा उद्देश होता.
नाही, अगोदर तुम्ही 90च्या वरती, 90च्या वरती.
लोकसभेला आपण एक पाहिलं असेल, लोकसभेला प्रामुख्यानं जेवढ्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जागा मिळतील तेवढ्या प्रकारे आम्हाला मिळायला पाहिजेत अशी भूमिका होती. विधानसभेला अशाच पद्धतीची ही भूमिका असणार आहे.
असं आहे, लोकसभेच्या वेळेचं सूत्र मी आपल्याला सांगितलं की त्यावेळेला सिटिंगचं सूत्र होतं. स्वाभाविकपणाने त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 2019ला झालेल्या जागा 4 होत्या. शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष मोठ्या प्रमाणावरती त्यावेळेला निवडणूक एकत्रित लढलेलं होतं. त्यांना यश
आकाश, आपण छत्री ट्रायपॉड बंद कर,
नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली प्रचंड प्रमाणावरती त्या कालावधीमध्ये मिळाले.
ट्रायपॉड पॅक कर आपल्याला.
स्वाभाविकपणाने त्यांच्या सिटिंग आमदारांची खासदारांची संख्याही मोठी त्या ठिकाणी होती. ते सूत्र होतं. आता या वेळेला सुद्धा आम्ही ज्यावेळेला परवा बसलो त्यावेळेला प्राथमिक एक ठरवलं आहे की निवडून येण्याची क्षमता असणं हा सुद्धा एक क्रायटेरिया त्याच्यामध्ये असावा, असं परवाच्या एकंदरीत बैठकीमध्ये आम्ही ठरवलेलं.
आजच्या बैठकीत जागा वाटपाची विशेष चर्चा झालेली आहे का? कारण छगन भुजबळ यांनी सुद्धा बैठकीत
मी मगाशी सांगितलं आपल्याला की आज आम्ही वेगवेगळ्या विषयांच्या वरती चर्चा केली आणि काय विषयांच्या वरती चर्चा केली ते मी मगाशी आपल्याला या ठिकाणी सांगितलं. यापेक्षा काही वेगळ्या विषयांच्या वरती चर्चा त्या ठिकाणी झालेली नाही.
सर, रविवारी महाविकास आघाडीचं एक आंदोलन पार पडलं, जोडे मारो आंदोलन. त्याला धरून अजित पवारांनी विरोधकांना आवाहन केलंय की हिंमत असेल तर समोर येऊन जोडे मारून दाखवा.
एक असं आहे की काल बारामतीच्या कार्यक्रमामध्ये तो सुद्धा एक असे कॉन्टेक्स्ट त्या ठिकाणी होता. आपण पाहू शकता बारामतीचं त्यांचं भाषण आणि आम्हाला सुद्धा हेच असं वाटलं की ज्यावेळेला माननीय पंतप्रधान महोदयांनी या बाबतीमध्ये माफी मागितली, माननीय मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा सर्वांनी देवेंद्रजी, त्यावेळेला अशा पद्धतीचं खरं तर हे पहिल्यांदाच अनुभवायला मिळतं की ज्या पद्धतीने आदरणीय पवारसाहेब असतील, उद्धवजी असतील, काँग्रेसचे नेते असतील, एकत्रितपणाने येतात आणि कोणाच्या तरी कोणाच्या नाही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेला जोडे मारतात. हे सुद्धा काय राजकीय दृष्ट्या जी संस्कृती महाराष्ट्राची आहे त्याला उचित आहे असं मला स्वतःला त्या ठिकाणी काय वाटत नाही.
विधानसभेसाठी तुम्ही 90 वर जागा तुम्ही मागितल्या होत्या, परंतु आता तुम्ही 60 पर्यंत जागा
कोणी सांगितलं 60 होती? मगापासून मी वारंवार या विषयावरती बोलतच आलो आणि 90चा आकडा सुद्धा कुठे बोलण्यामध्ये आला असंही नाही. म्हणून मी मगाशीच सांगितलंय, आपण तेच तेच प्रश्न वारंवार विचारल्यानंतर त्याचीच दुरुक्ती होईल. माझं उत्तर देऊन झालेलं आहे त्या प्रश्नावर.
संजय राऊत असं म्हणतायत की मोदी शहांच्या जीवावरती अजित पवारांनी पक्ष चोरला.
छगन भुजबळ बैठकीला होते.
संजय राऊत असं म्हणतायत की मोदी शहांच्या जीवावरती अजित पवारांनी काकांचा पक्ष चोरला.
संजय राऊतांच्या डोक्यावरती फार परिणाम झाला असल्यामुळे आता ते चोरण्याच्या भाषा वगैरे वगैरे करायला लागले. फार गांभीर्य घेण्या इतपत संजय राऊत आता राजकीय दृष्ट्या राहिलेत असं मला स्वतःला काय वाटतं.
सर, आज.